आणि आजचा हा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी सांगता करण्यासाठी आपल्या सर्वांना समाजाविषयी त्यांच्यावर नेहमी त्यांचं प्रेम आहे आणि समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी, बदलापूर वासियांना मार्गदर्शन करण्यासाठी गेली 10 वर्ष त्यांनी आपल्या बदलापूरच्या विकासामध्ये जे भरीव काम केलं ते आपले सर्वांचे लाडके, आम्ही खासदारच बोलतो, मंत्री जरी झाले असाल पण खासदार बोलायला खासदार साहेब आम्हाला चांगलं वाटतं, ते आपले सर्वांचे लाडके खासदार माजी मंत्री कपिलजी पाटील साहेब, तसेच कल्याण डोंबिवलीचे माझे मित्र, एक कल्याणचा बुलंद आवाज आपल्या आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते रमेशजी सुग्रा म्हात्रे, तसेच या बदलापूरचा चेहरा मोहरा आणि तात्या आज ज्या रस्ते, स्ट्रीट लाईट, पाणी, जर या बदलापूरचा डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर केला नसता तर आता मला वाटतं काही डीपी रोडवर झोपड्या सुद्धा झालेल्या दिसल्या असत्या.
माहीत नाही भेटत आहे.
आणि ईस्ट वेस्टला जोडणारा उड्डाण पूल आता आम्ही तलावचे चिखली येऊन मंजूर केला जातो, नाही तर पुन्हा तुम्ही क्रेडिट घ्याल. स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज पण खासदार साहेब मंजूर केली आहे शिंदे साहेबांसमोर आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज पण 700 कोटी रुपयाचा निधी या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शेवटची जी मीटिंग होती त्याच्यात मंजूर केलेलं आहे आणि त्याची निविदाची प्रक्रिया खासदार साहेब आता चालू आहे. आम्ही मला वाटतं तात्या नेहमी तुमच्या बरोबरीमध्ये वामन म्हात्रेंनी काम केलेलं आहे, पण असं तुम्ही पण चष्मा लावताय, माझ्याकडे चष्मा घालून बघू नका. बरं, माझं वय पण आता 51 झालंय, मला चष्मा अजून लागला नाही खासदार साहेब.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.